Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील स्टेट एटी फाईव्ह पर्सेंट कोटाची बी एम एस तसेच B H M S CAP round वनची सिलेक्शन लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी व पालक आतुरतेने या सिलेक्शन लिस्टची वाट पाहत होते. ही सिलेक्शन लिस्ट थोड्या वेळानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केली जाईल. त्या ठिकाणी तुम्ही तुमची जी काही ऑल इंडिया रँक आहे ती सर्च करून पाहू शकता की तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे. जर तुमच्या नावासमोर अशा प्रकारे एखादे कॉलेज असेल तर ते कॉलेज तुम्हाला मिळालं आहे असं तुम्ही गृहीत धरू शकता. जर एखाद्या विद्यार्थ्याच्या नावासमोर चॉईस not available असं आलं असेल तर या विद्यार्थ्याला या राऊंडमध्ये कॉलेज मिळाले नाही. या संदर्भाने जो काही कट ऑफ राहिलेला आहे गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा तसेच private semi government B M S कॉलेजचा उद्या तुम्हाला अपडेट मिळेल. तुर्तास ही सिलेक्शन लिस्ट सी ई टी सेलमार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांचे कॅप राऊंड वनमध्ये सिलेक्शन झाले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन व ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available आला आहे त्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड टू आणि कॅप राऊंड थ्रीपर्यंत वेट करा. तुम्हाला देखील बी एम एस व बी एच एम एस या कोर्सेसमध्ये प्रवेश मिळणार आहे.